बीडमध्ये ट्रेन आली त्याच्या मला खूप खूप एक, अम, आनंद आहे, पण याचा पूर्ण श्रेय माझे सासरे माननीय गोपीनाथ मुंडे आणि आता जे श्रेय आहे पूर्ण बजरंग बाप्पाला जात आहे, क्योंकि सगळ्यांना माहित आहे की आज जरी हे भाऊ बहीण तिकडे असते तो आज गेले पंचेचाळीस वर्ष झाले पण ट्रेन आली नाही. जरी हे लोक असते ना आता पण ट्रेन नाही आली असती. पण आज बजरंग बाप्पानी खूप पाठपुरावा करून फॉलोअप घेऊन व संसद भवनमध्ये मोदी साहेबांशी अमित साहेब साहेबांशी बोलून आज बीडमध्ये ट्रेन आणली, याचा मी खूप खूप धन्यवाद करते. आणि बजरंग बाप्पा तुम्हाला खूप खूप आभार. आमचे बीडवासियांचा तुम्ही खूप खूप साथ दिला, त्याच्यासाठी मी खूप खूप आभार मानते तुमच्या. खूप खूप धन्यवाद. मोदी साहेबांचा धन्यवाद, अमित साहेबांचा धन्यवाद आणि आमचे बजरंग बाप्पाचा धन्यवाद. आणि आज माझे सासरे माननीय गोपीनाथ मुंडे साहेबांची आत्माला पण खूप शांती भेटली असेल आणि अ, त्यांचा पण मी खूप खूप आभार मानते. आणि खूप आनंद वाटला, अ, ट्रेन चालू झाली. माझ्या माझी पण तब्येत प्रकृती ठीक नाही होती, त्याच्यासाठी मी अभिवादन नाही केला, मी आली नाही, नाही तर मी स्वतः अ, येणार होती. जय हिंद, जय महाराष्ट्र. सगळे बीडवासियांना खूप खूप धन्यवाद. आणि बजरंग बाप्पा तुम्ही असंच काम करत राहा आणि हे दोघे जे भाऊ बहीण आहे त्यांच्या.
मंडळी, बीड जिल्ह्यामध्ये रेल्वे तर आली, परंतु या रेल्वेने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. बीड जिल्ह्यात नेमकं श्रेय कोणाचं हा वादविवाद चालू होता. पंकजा मुंडे यांनी थेट त्या दिवशी स्टेजवरून असं म्हटल्या की बीड जिल्ह्याच्या दबंग खासदार यांनी रेल्वेसाठी चांगला पाठपुरावा केला. कौतुक पंकजा मुंडे यांनी प्रीतम मुंडेचं कौतुक केलं, परंतु बजरंग सोनवणे यांनी देखील खासदारच्या त्यांच्या काळामध्ये नऊ महिन्यामध्ये खूप काय पाठपुरावा केला म्हणून या रेल्वेला यश आलं. प्रीतम मुंडे या बीड जिल्ह्याच्या दहा वर्षे खासदार असताना जेवढे काम झाले नाही तेवढे काम बजरंग सोनवणे यांनी केले. बजरंग सोनवणे यांनी देखील एका भाषणामध्ये म्हटलं होतं, अरे बीड जिल्ह्याचा पालकमंत्री असं म्हणतो तसं म्हणतो, मी आहे ना पट्ट्या खंबीर, मी आणतो ना रेल्वे, असं म्हणत आता रेल्वे सुरू देखील झाली आहे. तर मात्र बीड जिल्ह्याला रेल्वे आणली कोणून म्हणून आता सर्वच श्रेय घेत आहेत. हे सर्व श्रेय बजरंग सोनवणे यांना जातं. धनंजय मुंडे यांच्या पत्नी यांनी एक खळबळजनक विधान केलं. त्या म्हणाल्या, पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे जेव्हा खुर्चीवर असतात तेव्हा हे कधीच काम करत नाहीत आणि हे जर असते तर बीड जिल्ह्यामध्ये आज रेल्वे आलीच नसती, असं विधान त्यांनी केलं आहे. परंतु आता बीडमध्ये रेल्वे आल्यानंतर बीड जिल्ह्यातील जनता ही मात्र तिथल्या खासदारावर आता चांगली खुश दिसत आहे. तर मंडळी, तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे? करुणा मुंडे यांचं हे वक्तव्य अगदी खरं आहे का? कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि बीड जिल्ह्याला रेल्वे आणण्यास कोणाचा जास्त हात आहे नक्की कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला कळवा.